आज वीस मार्च दोन हजार चोवीस बुधवार, फाल्गुन मास शुक्ल पक्ष, तिथी एकादशी. चला तर पाहूया महाराष्ट्र आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आहे आमलकी एकादशी. या दिवसाचा आवळा वृक्षासह होळीशी आहे संबंध. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येत असतात, एक शुक्ल पक्ष आणि दुसरी कृष्ण पक्षातील येते. ही एकादशी भगवान विष्णूला समर्पित असून फाल्गुन महिन्यातील एकादशीला आवळा झाडाची पूजा करण्यात येते. या एकादशीला आमलकी एकादशी असं म्हणतात, तर काशीमध्ये याच एकादशीला रंगभरी एकादशी असंही म्हणतात. पौराणिक कथेनुसार आमलकी किंवा रंगभरी एकादशीच्या तिथीला भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाल्यानंतर ते काशीमध्ये आले होते. त्यामुळे या दिवशी भोलेनाथचे भक्त रंग, अबीर आणि गुलालाची उधळण करण्यात येते. या दिवसापासून वाराणसीमध्ये होळी सणाला सुरुवात होते आणि पुढील सहा दिवस रंगांचा सण साजरा करण्यात येतो. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातल्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी वीस मार्च दुपारी बारा वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे, तर दुसऱ्या दिवशी एकवीस मार्चला पहाटे दोन वाजून बावीस मिनिटांपर्यंत संपणार आहे. अशा स्थितीत उदय तिथीनुसार बुधवार वीस मार्चला एकादशीचं व्रत करण्यात येणार आहे. जगभरातील इंटरनेट, मोबाईल सेवा होणार ठप्प, कोणाचा अतिरेक नडणार. येत्या काळात तंत्रज्ञानाचा फायदा होण्यापेक्षा याच तंत्रज्ञानामुळे घात होण्याची चिन्ह आहेत. कारण ठरणार आहे ते म्हणजे रशियाचा अतिरेक. रशिया अंतराळात अण्वस्त्र तैनात करण्यात असल्याची गुप्त आणि तितकीच धक्कादायक माहिती अहवालात उघड झाली आहे. जपान आणि अमेरिकेनं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये या विरोधात प्रस्ताव सादर केला. रशियाच्या या अँटी सॅटेलाइट अण्वस्त्रांमुळे जगासमोर मोठं संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. रशिया अंतराळात स्थापित करू पाहणाऱ्या या अण्वस्त्रांचा स्फोट झाल्यास प्रचंड ऊर्जेची लाट निर्माण होईल, ज्यामुळे उपग्रह नष्ट होतील. याचा फटका सर्वच व्यावसायिक आणि सरकारी उपग्रहांवर होईल. थोडक्यात मोबाईल फोन, इंटरनेट सेवा ठप्प होण्याची दाट शक्यता आहे. मुंबईचं तापमान वाढणार, राज्यातील या भागांवर गारपिटीसह पावसाचं संकट. हवामान विभागाच्या माहितीनुसार मुंबईत आता दुपारप्रमाणेच सायंकाळी पहाटेच्या वेळी सुद्धा शहरात प्रचंड उकाडा जाणवणार आहे. तर तापमानाचा आकडा चाळीस ते अगदी बेचाळीस अंशाच्या घरात पोहोचण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास हवामानाची ही स्थिती कायम राहण्याचे संकेतही हवामान विभागाने दिले आहेत. मागील अठ्ठेचाळीस तासांपासून विदर्भ आणि मराठवाडा भागामध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलं असून अनेक भागांना गारपिटीचा तडाखाही बसला आहे. उन्हाचा दाहक दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे इथं परिस्थिती आणखी बिघडू शकते असा इशारा देण्यात आला आहे. विदर्भात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरणामुळे उकाडा अपेक्षेहून जास्त प्रमाणात जाणवण्याचे संकेतही हवामान विभागाने दिले आहेत.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांचा मोठा निर्णय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील पोलिसांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यात कोणतेही गैरकृत्य होणार नाही याची जबाबदारी पोलिसांवर असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी मोठा निर्णय घेतला आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी विविध पक्षांचे राजकीय नेते, बांधकाम व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते तसंच प्रतिष्ठित नागरिक यांची सुरक्षा काढून घेण्याचा आदेश दिला आहे. या पोलिसांचा वापर नियमित कामासाठी केला जाणार आहे. यामुळे साडेतीनशे पेक्षा अधिक सुरक्षा रक्षक आणि गार्ड खात्याला उपलब्ध होणार आहेत. तसेच जे लोक खासगी पिस्तूल बाळगत आहेत त्यांना ती पोलीस ठाण्यात जमा करण्याचा आदेश दिला आहे. परवाना असला तरी ती जमा करावी असं सांगण्यात आलंय. अटल सेतूला टक्कर देणार हा पूल. मानखुर्द ते वाशी टप्पा पूर्ण होताच इथूनही सुसाट प्रवास. अटल सेतूला टक्कर देणारा मार्ग खरा तर नवा नाही, पण त्याची नव्यानं बांधणी होत असताना तो एका नवीन रूपात वाहन चालकांसाठी सज्ज होत असल्यामुळे कुतूहल आणि उत्सुकतेनं मर्यादा ओलांडल्या आहेत. हा मार्ग म्हणजे मानखुर्द वाशी खाडीपूल. अधिकृत सूत्रांच्या माहितीनुसार खाडीपुलाचा मुंबई नवी मुंबईचा टप्पा जून दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणार असून ठाण्यालाही जोडणारा हा संपूर्ण मार्गच पूर्ण होण्यास मात्र नोव्हेंबर उजाडणार आहे. एस टी बस थेट अयोध्येला जाणार. महाराष्ट्रातील भाविकांना होणार प्रभू रामचंद्रांचे दर्शन. एकत्र ग्रुपने अयोध्येला जाण्याचे प्लॅनिंग करण्यासाठी चांगली योजना आहे. ग्रुपसाठी एस टी बस बुक करता येणार आहे. पंचेचाळीस ते पंचावन्न जणांचा एकत्र समूह प्रवास करत असेल तर एस टी बस सोडली जाणार आहे. भाविकांना प्रभू रामचंद्रांचे दर्शन घडवण्यासाठी एस टीने हा उपक्रम हाती घेतला आहे. पुणे जिल्ह्यातून मागणीनुसार एस टी बसेस सोडल्या जाणार आहेत. पन्नास जणांचा ग्रुप असेल तर सोयीनुसार आणि मागणीनुसार एस टीची पाहिजे ती बस भक्तांना मिळू शकणार आहे. अयोध्येला जाणाऱ्या भाविकांसाठी प्रति किलोमीटर छप्पन्न रुपये भाडे आकारले जाईल. या यात्रेच्या दरम्यान तीन ते चार मुक्काम असतील. यामुळे दोन ते तीन चालक या बससाठी दिले जातील असे एस टी प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. निवडणुकीआधी गुगलवर वाढल्या राजकीय जाहिराती, खर्च शंभर कोटींच्या वर, कोणते राज्य आघाडीवर? राजकीय जाहिरातींवरचा खर्च गेल्या तीन महिन्यात मार्चपर्यंत जवळपास शंभर कोटींवर पोहोचला आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या अकरा कोटी रुपयांपेक्षा नऊ पट अधिक आहे. या अशा जाहिराती आहेत ज्या राजकीय पक्षांच्या चिन्हांसह आहेत. ही आकडेवारी सतरा मार्च पर्यंतची आहे. गुगलला उत्तर प्रदेशातून सर्वाधिक राजकीय जाहिराती देण्यात आला. यानंतर ओडिसा, maharashtra, तामिळनाडू आणि गुजरातचा क्रमांक लागतो. एकूण जाहिरात खर्चापैकी चाळीस टक्के खर्च पाच राज्यांमधून झाला आहे. गुगलच्या आकडेवारीनुसार जानेवारीपासून भारतीय जनता पक्षाने सर्वाधिक जाहिराती दिल्या आहेत. आकडेवारीनुसार पक्षाने गुगल जाहिरातींवर तीस पॉईंट नऊ कोटी रुपये खर्च केले आहेत. या कालावधीत काँग्रेसने केवळ अठरा पॉईंट आठ लाख रुपये खर्च केले आहेत.
नॅशनल पेन्शन योजनेच्या नियमात मोठा बदल, एक एप्रिलपासून होणार अंमलबजावणी. पेन्शन फंड नियामकने नॅशनल पेन्शन सिस्टमशी संबंधित एक मोठा निर्णय घेतला आहे. आता खात्यातून पैसे काढण्यासाठी आधार कार्डद्वारे पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. हा नवा नियम एक एप्रिलपासून लागू होणार आहे. सध्या एन पी एस सदस्यांना खात्यात लॉग इन करण्यासाठी वापरकर्ता I D आणि पासवर्ड आवश्यक आहे. त्याद्वारेच खात्यातील बदल आणि पैसे काढणे शक्य आहे. सध्या केंद्र आणि सरकार राज्य सरकारचे नोडल अधिकारी सी आर ए प्रणालीमध्ये लॉग इन करण्यासाठी पासवर्ड आधारित प्रणालीवर अवलंबून आहेत. ते अधिक सुरक्षित करण्यासाठी आधारित पडताळणीशी जोडले जाईल. जगभरातील राजकीय पक्षांना निवडणुकीसाठी कशी मिळते देणगी? जगभरातील अनेक देशांनी पक्षांना मिळणाऱ्या देणगीचे नियोजन करण्यासाठी वेगवेगळ्या योजना अंमलात आणल्या आहेत. सरकारी समूह International Institute of Democracy and Electoral असिस्टंटने एकशे बहात्तर देशांच्या निवडणूक देणगीबाबत अभ्यास केला आहे. काही देशांमध्ये व्यक्तिगत देणगी देण्यास परवानगी आहे, तर काही देशात कॉर्पोरेट देणगी देता येते. काही देशांमध्ये निवडणूक प्रचारासाठी सरकारी तिजोरीचा देखील वापर केला जातो. निवडणुकीदरम्यान अनेकदा काळ्या पैशाचा वापर केला जातो. अशा स्थितीमध्ये देणगीच्या पैशांना बँकिंग प्रक्रियेमध्ये आणण्याचा पर्याय अनेक देशांनी स्वीकारला आहे. International Institute of Democracy and Electoral असिस्टंटच्या नुसार एकशे त्रेसष्ट देशांपैकी एकोणऐंशी देशांमध्ये राजकीय पक्षांना मिळालेली देणगी बँकिंग प्रक्रियेतून जाणे आवश्यक नाही, तर एकोणसत्तर देशांमध्ये राजकीय पक्षांना देण्यात येणारा निधी बँकिंग प्रक्रियेमधून जाणे अनिवार्य आहे. मिरवणूक, मोर्चा, रॅली, आंदोलने, अनसभासाठी परवानगी बंधनकारक. पाच पेक्षा अधिक व्यक्तींच्या फिरण्यावरही निर्बंध. सोलापूर शहरात मिरवणुका, मोर्चा, रॅली, आंदोलने, निवेदने, धरणे व सभांसाठी पोलीस प्राधिकरणाची पूर्व परवानगी बंधनकारक असल्याचे आदेश पोलीस आयुक्तालयाने आज काढले आहेत. एकोणीस मार्च ते दोन एप्रिल पर्यंत हा आदेश लागू असणार आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीस तीन नुसार हे प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आले आहेत. या काळात शस्त्रे, तलवारी, भाले, बंदुका, सुरे, काठ्या किंवा झेंडा असलेली काठी इजा करण्यासाठी वापरता येईल अशा वस्तू जवळ बाळगता येणार नाहीत. आपल्या वागण्यातून किंवा कृतीतून इतर जमातीच्या भावना दुखावतील असे काहीही कृत्य खपवून घेतले जाणार नाही, असेही पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. पहिली made in India chip December दोन हजार चोवीस पर्यंत येईल. देशातील पहिली चिप या वर्षाच्या अखेरीस तयार होईल, असा दावा केंद्रीय I T मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केला आहे. अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की पहिली made in India chip December पर्यंत बाजारात उपलब्ध होईल. ते पुढे म्हणाले की भारत आता इलेक्ट्रॉनिक्स हब बनला आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत भारत जगातील टॉप फाय चिप इकोसिस्टमचा भाग असेल.
भारत मजबूत ग्रोथ करणार, पण चीन इतका वेगवान नाही. मॉर्गन स्टॅनलीचे चीफ इकॉनॉमिस्ट म्हणाले, येत्या काही वर्षात जीडीपी सहा पॉईंट पाच ते सात टक्क्याने वाढणार. भारताची अर्थव्यवस्था पुढील काही वर्षांमध्ये सहा पॉईंट सात ते सातच्या दराने सतत वाढेल. याशिवाय भारताला उत्पादन क्षेत्रात आपला प्रमुख प्रतिस्पर्धी चीनला मागे टाकण्यास बराच वेळ लागेल. पायाभूत सुविधांचा अभाव आणि कमी कुशल मनुष्यबळ यामुळे भारतातील आर्थिक प्रगती खुंटली आहे, असे अय्या म्हणाले. या दोन्ही अडचणी असल्या तरी आम्हाला विश्वास आहे की भारताची वाढ मजबूत होणार आहे, परंतु आठ ते दहा टक्क्यांऐवजी सहा पॉईंट पाच ते सात टक्के असेल, असे ते म्हणाले. विविध पदासाठी भरती सुरू. केंद्र शासनाची नोकरी करण्याची मोठी संधी. लगेच करा अर्ज आणि मिळवा नोकरी. थेट केंद्र शासनाची नोकरी करण्याची मोठी संधी तुमच्याकडे आहे. विशेष म्हणजे ही भरती प्रक्रिया विविध पदांसाठी पार पडत आहे. खरोखरच ही मोठी संधी आहे. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. Security Printing and Minting Corporation of India Limited कडून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. Security Printing and Minting Corporation of इंडियाच्या साईटवर जाऊनच तुम्हाला या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावा लागणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस आहे. टॅक्स सेव्हिंग डेडलाईन लवकरच संपेल. एक रुपयाही टॅक्स भरावा लागणार नाही. कापलेले टी डी एस ही परत मिळेल. आयकर नियमानुसार तुम्हाला आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठी आयकर सवलत मिळवायची असेल तर तुम्ही नोकरी करत असलेल्या कंपनीत आयकराशी संबंधित गुंतवणुकीचा पुरावा आणि एच आर ए कागदपत्रे सादर केली असली तरीही एकतीस मार्च पर्यंत गुंतवणूक करून लाभ घेऊ शकता. एकतीस मार्च पर्यंत जीवन विमा, P P F, N P S आणि वैद्यकीय विमा खरेदी करू शकता. एकतीस जुलै पर्यंत या दस्तावेजाच्या आधारे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करून कर सुटाचा दावा करू शकता. एवढेच नाही तर फेब्रुवारी मार्च महिन्यात तुमच्या पगारातून टॅक्स कट केला असला तरी तुम्ही दावा करून कापलेले रक्कम ही परत मिळवता येते, ज्यासाठी एकतीस मार्च अंतिम मुदत मानावी. भारतीय जवानांना उणे अंशात उबदार वाटेल. एल सी जवळ हिरवे बंकर तयार केले जात आहेत. सुरक्षिततेसाठी भारतात जवान बंकरमध्ये लपून बसतात. शत्रूवर बारीक नजर ठेवण्यासाठी असो किंवा थंडीपासून स्वतःला वाचवण्यासाठी हा बंकर सैनिकांचे प्राण वाचवतो. चीन आणि पाकिस्तान बरोबरच्या अलीकडील युद्धामध्ये भारतीय सैनिकांना अनेकदा अत्यंत थंड आणि कठोर हवामानाचा सामना करावा लागला आहे. हे लक्षात घेऊन गृह मंत्रालयाने हे विशेष इन्सुलेटेड बंकर सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्वीचे बंकर बहुतेक लाकडाचे आणि किंवा कॉन्क्रीटचे होते, जे वाळूच्या पिशव्यांनी झाकलेले होते, जे कठोर हवामानापासून किंवा शत्रूपासून संरक्षण करण्यासाठी कमी पडत होते. कृष्ण जन्मभूमी प्रकरणात मुस्लिम बाजूला सर्वोच्च न्यायालयाकडून धक्का, मशीद समितीची याचिकाही फेटाळली. मथुरा कृष्ण जन्मभूमी प्रकरणी मुस्लिम पक्षाची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाने मुस्लिम पक्षाला उच्च न्यायालयात जाण्यास सांगितले आहे. वास्तविक मस्जिद समितीने अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या आदेशाला आव्हान दिले होते, ज्यामध्ये उच्च न्यायालयाने या वादाशी संबंधित पंधरा खटले एकत्र करून त्यांची एकत्रित सुनावणी करण्याचा निर्णय घेतला होता.
बेल्जियमच्या राष्ट्रपतींनी पंतप्रधान मोदींची व्यक्त केली कृतज्ञता. भारतीय नौदलाने सात बेल्जियन नागरिकांची यशस्वी सुटका केल्याबद्दल बल्गेरियाचे अध्यक्ष रुमेन रादेव यांनी पंतप्रधान मोदींचे आभार मानले आहेत. त्यांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिले आहे की अपहरण करण्यात आलेले बेल्जियन जहाज रुएन आणि सात बल्गेरियन नागरिकांसह त्यांच्या सतरा क्रूची सुटका करण्यासाठी भारतीय नौदलाच्या धाडसी कारवाईबद्दल मी पंतप्रधान मोदींचे मनापासून आभार व्यक्त करतो. भारत केवळ मित्र देशांनाच नाही तर भारताकडून मदतीची विनंती करणाऱ्या कोणत्याही देशाला मदत करतो. काही दिवसांपूर्वी भारतीय नौदलाने चाळीस तासांच्या शोधानंतर एम व्ही रोन या अपहरण केलेल्या जहाजातून सात बेल्जियन नागरिकांची सुखरूप सुटका केली होती. हे जहाज समुद्री चोरांच्या ताब्यात होते. टीएमसी खासदाराने ईसीला लिहिले, आंध्र प्रदेशात प्रचारासाठी हवाई दलाचे हेलिकॉप्टर वापरले. तृणमूल काँग्रेसचे खासदार साकेत गोखले यांनी आचारसंहिता उल्लंघनाची तक्रार pm narendra modi विरोधात निवडणूक आयोगाकडे केली आहे. आंध्र प्रदेशातील पलानाडू येथील लोकसभेची जागा असलेल्या चिलाकालुरीपेट येथील निवडणूक रॅलीत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान मोदींनी हवाई दलाचे हेलिकॉप्टर वापरल्याचे आरोप गोखले यांनी केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी रविवारी सतरा मार्च रोजी पलानाडू जिल्ह्यातील बोप्पुट्टी गावात एनडीएच्या निवडणूक रॅलीला संबोधित करण्यासाठी गेले होते. रॅलीतून समोर आलेल्या व्हिडिओमध्ये ते हवाई दलाच्या हेलिकॉप्टरमधून खाली उतरताना दिसत आहेत. रेल्वे अपघातांना लागणार ब्रेक, मुंबईतील लांब पल्ल्यांच्या गाड्यांना कवच. रेल्वे अपघातांना आळा बसवण्यासाठी पश्चिम रेल्वेने नवीन यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतला आहे. कवच सुरक्षा प्रणाली आधीपासून भारतीय रेल्वेद्वारे चालवल्या जाणाऱ्या धावत्या गाड्यांची सुरक्षा वाढवण्यासाठी स्वदेशी स्वयंचलित ट्रेन प्रोटेक्शन प्रणाली बसवण्यात येत आहे. कवच सुरक्षा प्रणाली म्हणजे लोकोमोटिव्ह पायलटला सिग्नल पासिंग अँड डेंजर टाळण्यात मदत करते. मात्र लोकल ट्रेनच्या सुरक्षेसाठी ॲक्सिलरेटर वॉर्निंग सिस्टम यंत्रणा बसवण्यात येणार आहे. भारतात विकसित झालेले हे तंत्रज्ञान जेव्हा दोन गाड्या एकाच ट्रॅकवर समोरासमोर येतात तेव्हा त्यांचा वेग कमी होतो आणि आपोआप ब्रेक लावला जातो. परिणामी या यंत्रणेमुळे मोठा अपघात टाळता येऊ शकतो. ही यंत्रणा बसवण्याचे काम पश्चिम रेल्वेवर सुरू झाले असून रतलाम ते मुंबई या गाडीला कवच बसवण्यात येणार आहे. हे काम अजून जून दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. State Bank of India probationary officer भरतीचा अंतिम निकाल जाहीर. या उमेदवारांची निवड. एसबीआयद्वारे जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये घेतलेल्या गट व्यायाम आणि मुलाखत फेरीत सहभागी झालेले उमेदवार बँकेच्या अधिकृत website S B I dot co dot in वर यशस्वीरित्या घोषित उमेदवारांच्या यादीमध्ये त्यांचा रोल नंबर तपासू शकतात. निवडलेल्या उमेदवारांची यादी वेबसाईटच्या करिअर पृष्ठावरील पीओ विभागात सक्रिय लिंकवरून तुम्ही पाहू शकता.
वारंवार निराधार युक्तिवाद. अरुणाचल प्रदेशावरील चीनी दाव्यांमुळे भारत संतापला. परराष्ट्र मंत्रालयाने अरुणाचल प्रदेशावर चीनचा बेताल दावा फेटाळला आहे. ते म्हणाले की या संदर्भात निराधार युक्तिवाद केल्याने अशा दाव्यांना कोणतीही वैधता मिळत नाही. चीनच्या संरक्षण मंत्रालयाचे प्रवक्ते कर्नल झांग जियाओगांग यांच्या टिप्पण्यांवर माध्यमांच्या प्रश्नांना उत्तर देताना जयस्वाल यांनी विधान केले. वास्तविक चीनच्या प्रवक्त्याने अरुणाचल प्रदेश हे चीनच्या भूभागाचा नैसर्गिक भाग असल्याचे वर्णन केले होते. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल म्हणाले की अरुणाचल प्रदेश हा नेहमीच भारताचा अविभाज्य आणि अविभाज्यच भाग राहील. सेन्सेक्स निफ्टीमध्ये एक टक्के घसरण, गुंतवणूकदारांचे चार पॉईंट पंच्याऐंशी लाख कोटी रुपयांचे नुकसान. आठवड्याच्या दुसऱ्या व्यवहाराच्या दिवशी शेअर बाजारात जोरदार विक्री दिसून आली. सेन्सेक्स आणि निफ्टी फिफ्टी दोन्ही निर्देशांक घसरणीसह बंद झाले. सेन्सेक्स आणि निफ्टी फिफ्टी निर्देशांक एक एक टक्क्याच्या घसरणीसह बंद झाले. व्यवहाराच्या शेवटी सेन्सेक्स सातशे छत्तीस पॉईंट अडतीस अंकांनी कोसळून बहात्तर हजार बारा पॉईंट पाच वर बंद झाला, तर निफ्टी दोनशे अडतीस पॉईंट पंचवीस अंकांच्या घसरणीसह एकवीस हजार आठशे सतरा पॉईंट पंचेचाळीस वर बंद झाला. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. Pm Marathi News चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.